Finally we are in समुद्र, अथांग समुद्रामध्ये आपण खेळणार आहोत, एन्जॉय करणार आहोत. वाटलं अजय?
एक नंबर.
कोणती राईड तुझी?
भीती वाटत सर्कल.
सर्कल की सवारी केलेलं आहे खडे, क्योंकि हम ऐतिहासिक राइड करते हैं. सर लाईफ जॅकेटच्या आतमध्ये जायचं, राईड करायची आणि ride free Prasad Ghodke vlog कडून. वापस आले तर
मला जगायचं पण आहे, दुसरी राईड करायची पण आहे.
तर नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel, ज्याचं नाव आहे Prasad Ghodake Vlogs. आणि मित्रांनो आत्ता वाजले जवळपास 7. आणि मित्रांनो आपण कुठे आहोत ते तुम्हाला पाहायला मिळेल. आत्ता आपण आहोत हरिहरेश्वरला, जे की आहे रत्नागिरी जिल्ह्यातील. इथं harihareshwar beach प्लस इथं हरिहरेश्वर मंदिर आहे. आणि आपण मित्र सगळे आलेलो आहोत कॉलेजची ट्रिपमध्ये, आपण सगळे मित्र आलो आहोत. आणि मित्रांनो रात्री 12 निघलो होतो, तर त्यानंतर 5 वाजता आपण इथं पोहोचलो. परंतु 5 वाजता इथं अंधार असल्या कारणानं, मंदिर बंद असल्या कारणानं आता आपण इथं आलेलो आहे, फ्रेश वगैरे झालेलो आहे, आपण कपडे वगैरे चेंज केलेत आणि आता आपण पुन्हा निघालो आहे मंदिरच्या दिशेने. तुम्हाला सगळं काही मंदिर डिटेलमध्ये आपण दाखवणार आहोत. इकडे बॅक साईडला बीच आहे आणि तुम्ही पाहू शकता इथं आल्यानंतरून तर तुम्ही लवकर आलात तर तुमच्यासाठी इथं गाड्या लावण्यासाठी सुद्धा इथं जागा आहे, जिथं की आपण पेड जागा देतात इथं. तर आता ह्या हरिहरेश्वरवरून आपण जाणार आहोत दिवेआगारला, जे की आपला दुसरा स्टॉप आहे. आणि हरिहरेश्वरला अजून आपल्याला फिरायचं आहे, अजून फोटोज काढायचे आहेत, अजून खूप सारे एन्जॉय करायचे आहे, अजून नाश्तासुद्धा झालेला नाही आहे. तर मित्रांनो आता आपण इथून हरिहरेश्वरचा पूर्ण व्ह्यू आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. सो गाईज तुम्ही पाहू शकता आपल्या बॅक साईडला जे आहेत त्या बस आलेल्या आहेत आणि ज्या की शैक्षणिक सहल आलेली आहे त्यांच्या बस आलेल्या आहेत. आणि इथं भक्तनिवास आहे, ते भक्तनिवासमध्ये ते स्टेला होते रात्री, म्हणजे ज्या की सहल येतात त्या त्यांना इथं स्टेसाठी पण इथं जागा आहे, जी हरिहरेश्वरसाठी इथं त्या भक्तनिवासमध्ये काहीतरी कॉन्टॅक्ट करून किंवा कुठेतरी ऑफिसला भेट देऊन ती दिली जाते. आणि त्यानंतर आपण पाहू शकता इकडं बॅक साईडला आहे इकडं बीच आणि ह्या बीचच्याच अपोजिट साईडला म्हणजे इथं गाव देखील आहे. गाव जिथं संपतं तिथूनच प्रवेश चालू होतं आहे, म्हणजे ग्रामदैवत असू शकते या गावाचं. आणि तिथून आतमध्ये आपल्याला थोडं चालत गेलं की आपल्याला तिथं मंदिर आहे. तर आता आपण मंदिरात जाणार आहोत. आणि आत्ताच रात्रभरात प्रवास झाल्यानंतरून सगळे झोपले होते, काही जण थोडे झोपले, काही जण पूर्ण झोपले नाही. त्यामुळं आता इथं सगळ्यांनी चहा घेतला आणि एकदम एक नंबर क्वालिटीची आहे. तर त्यांनी आता सगळ्यांना तरतरी आलेली आहे. आणि आता आपण निघालो आहे मंदिरात दर्शनाला. तर हा आहे मंदिर परिसर. आणि मित्रांनो ह्या मंदिर परिसराच्या समोर इथं सिद्धिविनायक मंदिर आपल्याला पाहावयास मिळतंय, जे की इथं छोटं आहे. त्यानंतर इथं हनुमान मंदिर आहे. आज शनिवार आहे, तर आपण तिथं नक्की दर्शन घेणार आहोत. आणि त्यानंतरून समोरच म्हणजे जसं तुम्ही एंट्री माराल तसं प्रवेशद्वाराच्या समोरच इकडे आपल्याला भक्त निवास आहे, म्हणजे जेणेकरून सहल जरी आली तर त्या सहलवाली जी मुलं राहतात किंवा कोणी रात्री उशिरा लेट आलं तर त्यांना इथं स्टेइंगसाठी सुद्धा इथं भक्त निवास आपल्याला हा पाहायला मिळतो. तर इकडे दुमजली भक्त निवास इथं पाहायला मिळतो.
सो गाईज, आता आपण दर्शन घेतलेलं आहे आणि मित्रांनो इथं असा वेगळा नियम आता पाहावयास मिळाला आपल्याला. भैरवनाथ मंदिराचं आपण दर्शन घेतलं पहिलं, तर त्यानंतर एक महादेवाचं मंदिर आहे. ते महादेवाची म्हणजे I think तिथं 3 पिंड असतील, असा मोठासा पिंड आहे. आणि त्यानंतरून आपण त्यांनी परत ते सांगितलं की परत एकदा भैरवनाथाचं दर्शन घ्या. म्हणजे तिथं असा नियम आहे की जेकरून जेणे की पर्यटक येतील त्यांनी पहिलं भैरवनाथ देवांचं दर्शन घेऊन त्यानंतर महादेवाचं दर्शन घेऊन परत एकदा भैरवनाथाचं दर्शन घ्यावं, जेणेकरून आपलं दर्शन हे पूर्ण होतं. तिथं आम्हाला आत्ताच एका भाविकांनी सांगितलं आणि आम्ही तसंच केलं. तर त्या गाईज हा समुद्र एकदम असा निसर्गरम्य असा व्ह्यू आणि मनाला शांत वाटणार. म्हणजे रात्रीचा जो थकवा आहे, जागण्याचा जो थकवा आहे, तो थकवा एक 5 मिनिटामध्ये गायब होईल असा एक सुंदरसा व्ह्यू. आपण जाणार आहोत प्रदक्षिणा झाल्यानंतर इकडेच. सो गाईज आपण पाहू शकता इथं आहे विशेप दरी आणि या विशेप दरीमधून प्रदक्षिणाचा मार्ग शेवट होतोय. तर आता आपण चाललेलो आहोत आणि त्यानंतर आपण पाहू शकता सगळेजण आता येत आहेत आणि किरण पण आपल्या बरोबर आहे. किरण, कसं वाटतंय?
मस्त मस्त, एक नंबर.
अजय, सगळ्यांनी व्ह्यू कसा वाटतोय, व्ह्यू बद्दल सांगा. तर मित्रांनो व्ह्यू खूप भारी आहे आणि आता आपण खाली चाललोय. इकडे पाहू शकता अथांग समुद्र आणि त्यानंतर व्ही शेप, म्हणजे स्नॅप प्रेमी असतील किंवा फोटो प्रेमी असतील त्यांसाठी एक एकदम लोकेशन म्हणजे टॉपचा पॉईंट आपल्याला पाहायला मिळतोय तो म्हणजे हरिहरेश्वरला. आणि इकडे व्ही टाईप जी दरी असते ती व्ही टाईप दरी म्हणजे आपल्याला भूगोलामध्ये जी होती ती व्ही टाईप दरी आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि त्यानंतरून इथं जो व्ह्यू आहे तर तो म्हणजे एक पिक्चरच्या लोकेशनला पण लाजवला असा व्ह्यू म्हणायला आपण त्याला हरकत नाही. तर मित्रांनो जसं की तुम्ही पाहू शकता ही जी घळी तर तयार झाली आहे आणि हे समुद्र कसं निर्माण झालं, काय झालं, तर ते हरिहरेश्वर क्षेत्रातील तीर्थस्थळ आहे आणि हे कसं निर्माण झालं त्यामागचा एक इतिहास किंवा त्यामागची जी गोष्ट आहे तर ती इथं आपल्याला आल्या आल्या इथं पाहावयास मिळते, दगडांवरती लिहिलेली आहे. आणि जी मुख्य शुक्ल तीर्थ असून विष्णुपद सूर्यतीर्थ आणि हरेश्वर म्हणजे महात्म्यसुद्धा आहे. म्हणजे जे पुराणात देखील आपल्याला याची माहिती आपल्याला पाहावयास मिळते ह्या गळेची आणि हीच गळी इथं आपल्याला पाहावयास मिळते. तर मित्रांनो हा हरिहरेश्वरचा अथांग समुद्र आपल्याला पाहावयास मिळतोय. आणि त्यानंतर मित्रांनो महाराष्ट्राला अशी मोठी एक देणगी लाभलेली आहे जी की आपल्या महाराष्ट्रासाठी आणि खूप पर्यटकांसाठी इथं येण्यासाठी खूप खूप जागा आहेत ज्या जागा आपल्याला खूप जणांना माहीत नाही, खूप पर्यटक इथं यायचं अवॉइड करतात. आणि मित्रांनो 1-1 लाख रुपये भरून आपण मालदीवला जात आहे, परंतु त्याच गोष्टी आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि पर्यटकांसाठी टिकवून ठेवण्यासाठी या गोष्टीचा तुम्ही इथं या, नक्की व्हिजिट करा. मित्रांनो अक्षरशः जे स्वर्ग असतं ते स्वर्ग आपल्या इथं पाहावयास मिळतंय. हे जे अनुभवाचे क्षण आहेत हे अनुभवाचे क्षण तुम्ही इथे येऊन अनुभवा, जी की तुम्ही 1-1 लाख रुपये भरून तुम्ही जाताय तर ते मालदीवला जाण्याऐवजी तुम्ही या. तर अजय तुला इकडे ये, तुला काय वाटतं या गोष्टीला?
अतिशय एक नंबर, एक भारी व्ह्यू आहे, निसर्गरम्य वातावरण आहे, अतिशय सुंदर पद्धतीचा व्ह्यू या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतोय. आणि
त्यानंतर तू काय सांगशील, महाराष्ट्राला एवढं मोठं आपल्याला निसर्ग लाभलेला आहे तर ह्या महाराष्ट्रातील लोक बाहेर जात आहेत, तर ती काय सांगशील त्यासाठी?
नाही, बाहेर जाण्यापेक्षा आपण या ठिकाणी आपण आपल्याच महाराष्ट्रात येऊन जर या ठिकाणी भेट दिली तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी पाहायला भेटतंय सूर्य तिकडं उगवलेला दिसतोय आणि या ठिकाणी एक अतिशय एक निसर्गरम्य वातावरण पाहायला भेटतंय. डोळ्यांना जे सुख भेटतंय, एक समुद्राच्या लाटा भरपूर आणि असं निसर्गरम्य वातावरण आपल्याला महाराष्ट्रात पाहायला भेटतंय. आपली खरं भाग्याची गोष्ट आहे.
मित्रांनो, बीचचा हा दुसरा पॉईंट आहे आणि जसं तुम्ही प्रदक्षिणा माराल मंदिराला तसं तुम्ही त्या डोंगराच्या पलीकडून जाऊन तुम्ही ह्या बीचवर येताल. आणि हा जो बीच आहे तो बीच म्हणजेच इथं आपला फ्री म्हणजे ज्या राईड्स असतात जे तुम्ही पैसे पे करून तुम्ही त्या राईड्स तुम्ही अनुभवू शकता आणि त्याचा आनंद घेऊ शकता. खूप साऱ्या सहली येत आहेत आणि त्याचा आनंद घेत आहेत. तर त्या राईड्ससाठी तुम्ही सावधानगिरी बाळगून त्यांच्या सहयोगाने तुम्ही या राईड्सचा आनंद घेऊ शकता. तर इथं खूप सारी मंडळी जी सहलीला आली आहे आणि त्या राईड्सचा आनंद घेत आहेत. तर आता आपण इथून नाश्ता करणार आहोत आणि त्यानंतर आपण निघणार आहोत diveagar बीचसाठी. गाईज, आपण आता diveagar बीचला इथे पोहोचलेलो आहोत आणि आता इथून पुढे आपण आता एन्जॉय करणार चालू करणार आहोत. त्यासाठी फर्स्ट आपण आता चेंजिंग करणार आहोत, जे की आपण हरिहरेश्वरला कपडे घातले होते, त्यानंतर आपण चेंज करणार आहोत. आणि ते चेंज कपडे झाल्यानंतर आपल्याला नाश्ता करायचा आहे, कारण रात्रीपासून मित्रांनो अजून काही खाल्लेलं नाही आहे आणि त्यात बऱ्याच जणांना त्रास झाला आहे. त्यामुळं आता आपल्याला पहिले खाणार आहोत, आधी पेट पूजा करणार आहोत आणि मग एन्जॉय चालू करणार आहोत. तर आता आपण जेवण पण करणार आहे दुपारी, तर त्यासाठी आपण ऑर्डर पण देणार आहे, तिथं सोय पण आहे आणि आपण एक रूम पण घेतलेली आहे जी की चेंजिंगसाठी आहे. तर आता आपण आलेलो आहोत diveagar बीचवर. तर मित्रांनो आता इथं खूप खूप म्हणजे खूप गर्दी आहे, कारण विकेंड आहे आज, आज आहे शनिवार आणि वाळू पाहू शकता तुम्ही फसतोय बा इथं. तर आता अजून कपडे चेंज करायचे, हे कपडे चेंज करून आता सगळी आपली रूम अलर्ट होती आपल्याला, त्यानंतर तिथं रूम साफसफाई होऊन मग आपण ती रूम घेणार आहोत. तर आपली काही मंडळी पुढे गेली आहे, आता खूप सारे इथं राईड्स आहेत, त्या राईड्सचा आनंद घेणार आहोत आणि जवळपास 4 ते 5 घंटे फुल. Finally we are in guys, आता आपण आलेलो आहोत आणि पाहू शकता इकडे आता समुद्र, अथांग समुद्रामध्ये आपण खेळणार आहोत, एन्जॉय करणार आहोत आणि कपडे चेंज केलेले आहेत आता. तर आता इथं पाहू शकता लाटा आणि माझा फर्स्ट टाइम अनुभव आहे, म्हणजे मी इथून मग कधीही बीचवर आलेलो नाही आहे, फर्स्ट टाइम आलो आहे आणि मित्रांसोबत आलो आहे, एन्जॉय म्हणजे खूपच वेगळं आहे. तर आता आपण नाश्ता वगैरे केला आहे, ते नाश्त्याची तुम्हाला पण दाखवणार आहोत आणि त्यानंतर आता आपण स्टार्ट करणार आहोत एन्जॉयमेंट. तर सगळी एन्जॉयमेंट तुम्ही नक्की बघा.
आपली मंडळी आली चाललेली आहे राईडसाठी. आणि राईडचा खर्च मित्रांनो, तुम्ही जर 2 राईड घेतला त्यामध्ये, म्हणजे बनाना राईड असेल किंवा सर्कल राऊंड असेल, इकडे बनाना राईड आहे आणि ह्या राईड ज्या आहेत तर त्यासाठी 500 रुपयामध्ये तुम्हाला कॉम्बो ऑफर आणि 200 रुपयामध्ये तुम्हाला पर राईड भेटणार आहे. तर आता हे राईड घेत आहेत, तर आपण पाहूया यांची कोणती कोणती राईड आहे. आता अजयचा पहिला एक्सपिरियन्स झालाय, कसं वाटलं अजय?
एक नंबर. असली भीती वाटत सर्कल.
कोणती राईड तुझी? Circle ride. कोणती राईड होती? <laughs>
सर्कल. आता चाललोय बनाना राईडला, बघा तुम्ही कशा मजा घेतो आता.
आता बनाना राईड आहे आणि तुम्ही आता मजा बघू शकता पुढच्या व्हिडिओ मध्ये. तेरे को क्या लग रहा है, किसमें ज्यादा मजा आ रहा है?
सर्कलला असली मजा आली ना सर्कलला,
इसमें ज्यादा मजा आ रहा है क्या सर्कल में?
बहुत मजा आ रहा है, पर हाथ छुटा तो.
ये अल्ट्रा लीजेंड, हम ऊंट की सवारी के लिए रहे खड़े, क्योंकि हम ऐतिहासिक राइड करते हैं, ऐसे राइड नहीं करते.
हम लोगों को जैकेट की जरूरत नहीं है, डर के आगे जीत है, हम पानी से डरते नहीं है.
हाँ, जैकेट की जरूरत नहीं हमको. और इन सबको, यांना सगळ्यांना मी एक चॅलेंज दिलाय मित्रांनो, बिना जॅकेटचं आतमध्ये जाऊन दाखवायचं आणि 200 रुपयाची फ्री राईड ही Prasad Ghodke vlogs channel कडून चॅलेंज आहे. तुम्ही बिना जॅकेटचं, लाईफ जॅकेटचं आतमध्ये जायचं, राईड करायची आणि राईड फ्री Prasad Ghodke vlogs कडून.
नाही, नको नको, मला जगायचं पण आहे, मला जगायचं पण आहे, दुसरी राईड करायची पण आहे,
वापस आले तर अजून किती राईड तुमच्या?
आणखीन एक करायची आपल्याला.
कोणती कोणती वाटते जास्त आहे?
कोणती आहे आपली डेंजर?
और हम
चिखल लावा तुम्ही, चिखल लावा.
ऊंट पे बैठेंगे भाई, ये सब इधर बैठेंगे, हम ऊंट पे बैठेंगे. घोड़ा भी है, घोड़ा भी बैठेंगे.
गाईज फायनली आता पूर्ण एन्जॉयमेंट करून आता वाजले जवळपास 5 आणि त्यानंतर आपण जेवण वगैरे करून परत एकदा जायच्या आधी आपण एकदा बीचवर आलेलो आहोत. आणि आता खूप सारी गर्दी झाली आहे, कारण सनसेट पाहायला खूप सारी मंडळी येत आहेत आणि ती आता ट्रिप पण करतायत की जे स्टे करतायत 2 दिवसासाठी 3 दिवसासाठी आणि ते स्टेची इथं उत्तम सोय आहे. थोडे मित्रांनो पैशाचं थोडं लुटालुटीचा खेळ चालू आहे, कारण खूप म्हणजे त्यांना जे आपल्याला रेट असतो तो रेट आपल्या जो युज्युअल आपण रेट असतो सिटीमधला तो रेट सोडून टुरिझम असल्याने त्याच्यामुळे आपल्याला त्यांना काही म्हणता येत नाही आणि रेट खूप तगडा आहे. परंतु मित्रांनो, ह्या बीचसाठी खूप म्हणजे खूप एन्जॉयमेंट आहे. तुम्ही विकेंडला या किंवा तुम्ही कधी पण या, तर हा बीच एकदम एक नंबर आहे, क्वालिटी आहे आणि खूप म्हणजे तुम्हाला एन्जॉयमेंट होणारच आहे. तर मित्रांनो, आता आपण जेवण केले आणि आता आपण क्वालिटी टाईम आज स्पेंड केला आहे. आज आपला सॅटर्डे एकदम जबराट भन्नाट आणि नाद गेला आहे. तर मित्रांनो, हा व्लॉग आपण इथे शेवट करूया. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूयात नवीन व्हिडिओसह, नवीन कंटेंटसह. तोपर्यंत धन्यवाद.